ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मागासवर्गीय तरुणांना उद्योजक बनवणार: मंत्री संजय शिरसाट. इचलकरंजीतील डॉ. आंबेडकर श्रमसाफल्य योजनेस तात्काळ मान्यता देणार. महाराष्ट्रातील मागासवर्गीय तरुणांना उद्योगासाठी भरीव सहकार्य करून त्यांना उद्योजक बनवण्यासाठी आपला भर राहील, अशी ग्वाही सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली. दरम्यान आमदार डॉ. राहुल आवाडे आणि माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांच्या वतीनं डॉ. बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे आल्यानंतर त्यांना मान्यता देण्यास सरकार कटिबद्ध आहे, असंही नामदार संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलं.
सामाजिक न्याय खात्याच्या मुंबई मंत्रालयाच्या दालनात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यावेळी उपस्थित होते. राज्यातील मागासवर्गीय समाजातील लोकांसाठी असलेल्या योजना त्यांच्या अटी शर्ती शिथिल करून मार्गी लावावेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेला मंजुरी मिळावी. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळावी. यासह विविध विषयांवर या महत्त्वपूर्ण बैठकीत सविस्तर चर्चा झाली. मंत्री संजय शिरसाट म्हणाले, मागासवर्गीय तरुण उद्योजक झाला पाहिजे, यासाठी वैयक्तिक वित्तीय सहकार्य करण्याची योजना शासनाच्या विचाराधीन आहे. सामाजिक न्याय खात्याकडे मागासवर्गीयांचे जे प्रश्न प्रलंबित आहेत यासाठी आपण सर्व शक्ती पणाला लावून सोडवण्यात येतील. डॉक्टर आंबेडकर श्रमसाफल्य योजनेचा इचलकरंजी महापालिकेचा प्रस्ताव आमदार डॉक्टर आवाडे आणि माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी सादर करावा, त्यास तात्काळ मंजुरी देण्यात येईल, असंही मंत्री शिरसाट यांनी स्पष्ट केलं. दरम्यान राज्यातील मागासवर्गीय समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्री संजय शिरसाट व पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि शिवसेना जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने यांनी राज्यातील मागासवर्गीय समाजाच्या मागे महायुती सरकार भक्कम उभे राहणार असा विश्वास दिला. यावेळी आमदार सतीश देशमुख, आमदार आसगावकर, माजी आमदार सुजित मिणचेकर, शहाजी कांबळे, विठ्ठल चोपडे, प्रमोद कदम, प्रमोद बेलेकर, सामाजिक न्याय खात्याचे सचिव हर्षदीप कांबळे, आयुक्त बकोरिया, टॅक्स ऑफिसर शिशुपाल, अमित गाताडे, भूषण राज, सतीश माळके, नगरसेवक दौलत पाटील, संदीप कांबळे, अमोल कविशील, अमोल कांबळे, जंबा शिंदे, वृषभ कांबळे, मिलिंद कांबळे, प्रदीप कांबळे, गौतम कांबळे, पंकज कांबळे, शैलेश संकपाळ, अमर कांबळे, सिद्धार्थ कदम, गोविंद कोरवी, विलास कांबळे आदी प्रमुख मान्यवरांनी या बैठकीत सक्रिय सहभाग घेतला. शेवटी आभार माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.